miss India दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावून सांगलीच्या रुचा अट्टलने भारताचा अभिमान सार्थ केला. miss India दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावून सांगलीच्या रुचा अट्टलने भारताचा अभिमान सार्थ केला आहे. रुचा ही सांगली, महाराष्ट्र येथील असून तिने International Glamour Project T I G P season फोरमार्फत आयोजित स्पर्धेत विजेती बनून इतिहासात यशाची नोंद केली आहे. मारवाडी घराण्यातील रुचा इंटेरियर आणि लँडस्केप डिझायनिंगमधून पदवीधर असून ती एक उत्कृष्ट कलाकार, एक उत्कृष्ट मॉडेल तसेच प्राणीप्रेमीसुद्धा आहे. स्वतःला अत्यंत आकर्षक आणि सुंदररित्या सादर करत रुचाने आईच्या उदरातच बाळाचे खरे शिक्षण सुरू होते असे उत्कृष्ट आणि भावनाशील विचार संबोधत तिचे सामाजिक कार्य, बाल शिक्षण यास प्रोत्साहित केले. मिस युनिव्हर्स आणि अभिनेत्री संगीता बिजलानी यांच्या हस्ते मुकुट स्वीकारत रुचाने टी आय जी पीच्या संस्थापिका डॉक्टर अक्षता प्रभू आणि डॉक्टर स्वरूप पुराणिक यांचे देशातील अगणित मुलींना प्रेरणा देण्यासाठी सक्षम बनविणारे व्यासपीठ मिळवून दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानले.
नमस्ते, मी रुचा अट्टल, सांगलीतली पहिली Miss India third winner at the International Glamour Project T I G P two thousand twenty five. मी सांगलीमध्ये नॉर्थ शिवाजीनगरमध्ये राहते आणि आत्ता एक कॉम्पिटिशन झाली मुंबईमध्ये I T C grand Fortune हॉटेलमध्ये. ही कॉम्पिटिशन होती Miss Teen India, Miss India आणि मिसेस इंडिया आणि मी कंटेस्टंट नंबर फिफ्टी एट होते. ह्या स्पर्धा अ, मी सीझन फोरची पार्टिसिपेट होते. दरवर्षी सेम थीम असते आणि तयारीसाठी तुम्हाला walking, fitness, question and answer, communication skills सगळी तयारी करायला लागते. हे ब्युटी विथ ब्रेन आहे, personality pageant, not just beauty. माझे मेंटर्स होते डॉक्टर अक्षता प्रभू आणि डॉक्टर स्वरूप सर. अ, स्वरूप सर होते फिटनेस आणि डॉक्टर अक्षता प्रभू होती पूर्ण रॅम्प आणि कम्युनिकेशन स्किल्स आणि ओव्हरऑल्स एव्हरीथिंग. आणि तयारीसाठी आम्हाला आधी एनरोलमेंट होतं, क्यू अँड ए राऊंड्स होते, इंटरव्ह्यू सेक्शन्स होते, फोर ज्युरी, इंटरनॅशनल ज्युरी आणि सोशल मीडिया प्रेझेन्सचे टास्क होते. दर वीकला दोन टास्क द्यायचे आणि त्याचे स्कोरिंग्स होते. मग स्कोरिंग झाल्यावर तुम्हाला लीडर बोर्ड पास करायला लागतं आणि त्याच्यानंतर परत इंटरनॅशनल ज्युरी आणि मग तुमचे फिनाले डेज होते थ्री डेज.
सपोर्ट मला फर्स्ट मम्मी, पप्पा आणि माझी बेस्ट फ्रेंड, मी तिला सिस्टर बोलते, अ, सिद्धी ठक्कर. तिच्यामुळं माझं नाव एनरोल झालं ह्याच्यामध्ये, मला माहीत नव्हतं. आणि globally overall Canada, Europe, Amsterdam, U S A सगळीकडून अ, मला सपोर्ट होतं माझ्या फ्रेंड्सचं. शिक्षण झालं इंटिरियर आणि लँडस्केप डिझायनिंग आणि सध्या मी डिझायनिंग आणि ह्याच्यामध्येच आहे, पण मी मॉडेलिंग स्टार्ट केलं at the age of sixteen. मग मी as a hobby carry on करते आहे. बरं, माझं इंट्रोडक्शनमध्येच होतं की I am here to inspire the low and small town womens की तुम्ही पुढं जावा, डेअरिंग करा, सोसायटी बियॉन्ड जावा, स्वतःसाठी उभं राहा आणि काही होत नाही. हारला तरी माइलस्टोन आहे आणि जिंकला तरी माइलस्टोन आहे. अ, पुढं माझा प्लॅन आहे इतर एन्डॉर्समेंट्स करायचं आणि इंटरनॅशनल पॅजंटमध्ये पार्टिसिपेट करायचं, फॅशन वीकमध्ये पार्टिसिपेट करायचं आणि इन्फ्लुएन्सिंग आणि माझ्या कॉजसाठी. आणि माझा कॉज आहे चाइल्ड एज्युकेशन, जिथं मला असं वाटतं की प्रत्येक स्कूलमध्ये एक काउन्सिलर असायला पाहिजे about the child's mental health. सांगलीत आणि ज्यांना पण भाग घ्यायचा असेल मिस इंडिया कॉम्पिटिशनमध्ये, तर ते T I G P official पेजवर इंस्टाग्रामवर मिळेल. तिकडं जाऊन तुम्ही मेसेज करू शकता आणि जर नाही काय कळालं तर तुम्ही मला पण डी एम करू शकता. मी हेल्प करेन, मी रिप्लाय करेन. अ, माझा इंस्टाग्राम अकाउंट आहे रुचा अट्टल. आणि अ, मी सांगलीला एक क्राऊन नाही तर दोन क्राऊन आणलेत. हा सेकंडवाला आहे. हा मला ग्लॅमरस रॅम्पवॉक मिळाला आहे among twenty three contestants. Thank you. आणि कोणाला पण मला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा जीमेल I D आहे rucha Attal R U C H A A double T A L triple six at the rate Gmail dot com. Thank you.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.